नमस्कार. दिव्यांग व्यक्तीचे हक्काचे चॅनल दिव्यांग सेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीदवाक्य घेऊन दिव्यांगाच्या सेवेसाठी तत्पर दिव्यांग TV मराठीवर आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत शासकीय, निमशासकीय व शासननिधी प्राप्त असणाऱ्या संस्थेतील सेवेत नियुक्त होणाऱ्या उमेदवारांची दिव्यांगत्व तपासणी करण्याबाबत. हा अतिशय सकारात्मक शासन परिपत्रक असून याबद्दल दिव्यांग TV मराठीच्या वतीने शासनाचे आभार. तत्पूर्वी दिव्यांग TV Marathi like करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला तर मग या शासन निर्णयाची माहिती घेऊ. शासकीय, निमशासकीय सेवेत तसेच शासनाकडून निधी प्राप्त होणाऱ्या संस्थांमध्ये नियुक्त होणाऱ्या उमेदवारांच्या दिव्यांगत्वाची तपासणी करण्याबाबत महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभाग शासन परिपत्रक दिनांक 16 ऑगस्ट 2024. वाचा. 1. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016. 2. सार्वजनिक आरोग्य विभाग शासन निर्णय दिनांक 14 सप्टेंबर 2018. 3. सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक 29 मे 2019. 4. दिव्यांग कल्याण विभाग शासन परिपत्रक दिनांक 27 जून 2024. प्रस्तावना. दिव्यांग व्यक्ती समान संधी संपूर्ण सहभाग व हक्काचे संरक्षण अधिनियम 1995 नुसार दिव्यांगत्वाचे एकूण 7 प्रकार होते. संयुक्त राष्ट्राच्या करारानुसार केंद्र शासनाने 1995चा अधिनियम अधिक्रमित करून दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 लागू केला असून त्यानुसार दिव्यांगत्वाचे सध्या 21 प्रकार करण्यात आले आहेत. सदर अधिनियमातील अनुच्छेद 34नुसार दिव्यांगांना शासकीय, निमशासकीय नोकरीमध्ये 4% आरक्षण देण्यात येते. तसेच संदर्भ 3नुसार दिव्यांगांना सरळ सेवेत 4% आरक्षण देण्याबाबत तरतूद आहे. तथापि बोगस दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे शासकीय नोकरी व अन्य शासकीय लाभ घेण्यात येत असल्याबाबत अनेक तक्रारी शासनास प्राप्त होत आहेत. सबब याबाबत खालीलप्रमाणे सूचना देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
शासन परिपत्रक संदर्भ क्रमांक 2 अन्वयी दिव्यांगत्व तपासणी, मूल्यमापन व प्रमाणपत्र वितरणासाठीच्या मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच सामान्य प्रशासन विभागाच्या संदर्भ 3 अन्वयी दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016च्या अनुच्छेद 34नुसार शासन सेवेतील पदावर शारीरिकदृष्ट्या दिव्यांग व्यक्तीसाठी सरळ सेवेत 4% आरक्षण विहित करून त्याच्या अंमलबजावणीची कार्यपद्धती विहित करण्यात आली आहे. सामान्य प्रशासन विभागाने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून घेण्यात येणाऱ्या परीक्षेमधून शासन सेवेत नियुक्त होणाऱ्या दिव्यांगांना शासन सेवेत नियुक्त करण्यापूर्वी दिव्यांगत्वाची तपासणी करण्याबाबत पुढीलप्रमाणे सूचना दिल्या आहेत. दिव्यांग उमेदवारांच्या बाबतीत सदर उमेदवार संबंधित पदावर नियुक्तीसाठी सक्षम आहे किंवा नाही याची वैद्यकीय मंडळाकडून तपासणी करण्यात यावी. तसेच या उमेदवारांच्या दिव्यांगत्वाची वैद्यकीय तपासणी करण्याबाबत आणि सदर वैद्यकीय पडताळणीअंती निदर्शनास आलेले त्याच्या दिव्यांगत्वाचे प्रमाण त्यांच्या वैद्यकीय अहवालामध्ये नमूद करण्याबाबत देखील संबंधित वैद्यकीय मंडळास सूचना देण्यात आल्या आहेत. 2. याबाबत सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागांना सूचित करण्यात येते की याबाबत संदर्भ 4 अन्वये विभागाच्या शासन परिपत्रकानुसार केंद्र शासनाच्या धर्तीवर दिव्यांगत्वासंदर्भातील सर्व लाभ मिळण्यासाठी वैश्विक ओळखपत्र UDID card बंधनकारक करण्याबाबत सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. 3. सबब सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागांना पुनश्च एकदा सूचित करण्यात येते की शासन सेवेतील सर्व पदभरती करताना उक्त दिव्यांगत्वाच्या तरतुदींचे काटेकोरपणे पालन करावे आणि निवड झालेल्या दिव्यांग उमेदवारांच्या सेवा पुस्तकात त्याच्या दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्राची नोंद घ्यावी. 4. सदर शासन परिपत्रक शासनाच्या संकेतस्थळावर संगणक संकेतांक क्रमांकासह उपलब्ध असून हे आदेश शासन परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने वि. पो. घोडके, उपसचिव, महाराष्ट्र शासन. प्रति सर्व सन्माननीय महोदयांना. माहितीस्तव. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.